Hi friends, welcome my YouTube channel. तर बघा, आता आहे दुपारचा टाईम, त्यामुळे सर्वांना गुड आफ्टरनून. तर बघा मित्रांनो, आज मी खूप म्हणजे खूपच टेन्शनमध्ये आहे. तर बघा, आता शंभूला घेऊन आले आहे घरी आणि मी सकाळी ब्लॉग पण नाही टाकला, तर म्हटलं आता पहिल्यांदा ब्लॉग घेतला पाहिजे. तर बघा, मी टेन्शनमध्ये असल्याचं कारण तर हे मला आता सध्या व्हिडिओसाठी सपोर्ट करणार ब्लॉगसाठी. तर बघा, माझ्या ब्लॉगमध्ये काही येत नाही तिथे, तर ब्लॉगसाठी मला सपोर्ट पण करत नाही, ब्लॉगमध्ये पण येत नाहीत. अगोदर रील्समध्ये त्यांना नाही जमायचे रील्स, पण ते स्वतः प्रॅक्टिस करून माझ्यासोबत ट्राय करायचे रील्ससाठी पण. पण आता ते रील्समध्ये पण येत नाहीत, ब्लॉगमध्ये पण येत नाहीत. बघा, त्यांना बाहेर कुणी काय बोलले का, कुणी म्हटले का, कुणी काही हे म्हणजे टॉर्चर केल्यासारखं काही बोलले का काय काय माहीत नाही. त्यांनी मला काही सांगितलं पण नाही. तर त्यांनी मला सपोर्ट करणं बंद केलं आहे. त्यामुळे खूप म्हणजे खूपच टेन्शन आलं होतं. म्हटलं आता करायचं काय. तर बघा, मी ठरवलं आहे आता. तर माझ्याकडं खूप काही कला आहेत. तर बघा, मला म्हणजे मी मेहंदी काढायला, मेहंदी मला खूप छान येते. मी नवरीची पण मेहंदी काढते आणि मग त्यानंतर मी किचनमध्ये पण रेसिपी वगैरे अधूनमधून रेसिपीचा व्हिडिओ शेअर करत जाईल. आणि त्यानंतर मला डान्स पण चांगल्यापैकी करता येतो, तर शंभूसोबत मी अधूनमधून शंभूचा आणि माझा डान्स शेअर करत जाईल. आणि डेली ब्लॉग तर कंटिन्यू चालूच राहतील. तर बघा, यांनी का मला असं म्हणजे सपोर्ट करणं बंद केलं आहे काय माहीत नाही. तर काही काय म्हणतात ना, ते एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. तर तसंच एका यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे एका यशस्वी पुरुषाचा हात असणं गरजेचं असतं. तर तीच साथ त्यांनी मला द्यायची आता बंद केली आहे. काय म्हणतात, तोंडातला घास पाठीमागं घेतल्यासारखं तशीच गंमत झाली आहे बघा. आता थोड्यावर आलं आहे सगळं, चॅनलची ग्रोथ वगैरे सर्व काही कंटिन्यू कंप्लीट होत आले आहे. सर्व काही सर्व गोष्टी म्हणजे काय बोलतात ना, तोंडात घास खायचा बाकी राहिला फक्त, तेवढ्यावर आलं आणि यांनी माझी साथ सोडून दिली बघा. तर आता ही तर मला असं वाटलं आता यांनी नाही साथ दिली म्हणून काय झालं, तर आता आपले व्हिडिओ आपण स्वतः स्वतः पण म्हणजे मेहनतीने आपण काहीतरी करून म्हणजे आपलं चॅनल व्यवस्थित चालवू शकतो. तर बघा, आता यापुढे मी जे व्हिडिओ टाकीन तर ते छान म्हणजे चांगल्या प्रकारे अजून टाकण्याचा प्रयत्न करेन. शंभूला घेऊन ब्लॉग आम्ही बाहेर तसं जातोच कधी मधी असं फिरायला वगैरे, तर अधूनमधून म्हणजे मी ब्लॉग कंटिन्यू चालूच राहतील माझे. आणि अधूनमधून मी रेसिपीचा व्हिडिओ, अधूनमधून एखादा डान्सचा, शंभूसोबत डान्सचा व्हिडिओ, त्यानंतर एखादा मेहंदीचा व्हिडिओ वगैरे मी टाकत जाईल.
आणि त्यानंतर मग मी बोलले होते, डान्सचा विषय निघाला म्हणून सांगते. मी बोलले होते शंभूच्या स्कूलमध्ये dance function, dance annual day dance function आहे म्हणून. तर बघा, ते फंक्शन पुढे ढकललं आहे, तर ते परवा ठेवलं आहे आता संडेला. तर ते त्याबद्दल शंभूला आज ड्रेस वगैरे भेटला आहे. शंभू, तुझा ड्रेस आण ना दाखवायला. तर बघा, शंभूला आज ड्रेस वगैरे भेटला आहे डान्स फंक्शनचा. तर शंभूला जायचं आहे मावळा बनून. तर बघा, खूप म्हणजे खूप असा सुंदर परफॉर्मन्स आहे मित्रांनो. संडेला मी शूट करून करून मंडेला मी चॅनलला अपलोड करेल. तर नक्की डान्स बघा, एवढा सुंदर परफॉर्मन्स आहे, एकच नंबर आहे बघा.
बघ.
तर बघा, शंभूला मावळा बनून जायचा आहे आणि त्याला ड्रेस वगैरे भेटला आहे. बघा, असा काही ड्रेस आहे मावळ्याचा. शंभूनी उलटा पालटा करून ठेवलं. तर बघा, त्याला जायचं आहे मावळा बनून. तर हा आहे
Your pant.
आणि ही पॅन्ट, दुपट्टा आणि पॅन्ट. तर बघा, शंभू पण खूपच एक्सायटेड आहे. आल्या आल्या पहिल्यांदा ड्रेस वेअर करून बघितला त्याने. आणि तर बघा, असू द्या सपोर्ट. ह्यापुढे मी स्वतः मेहनत घेऊन, तरी पण यांनी नाही साथ दिली म्हणून काय झालं, मी असा विचार केला आहे आणि स्वतः आपण कंटिन्यू आपले व्हिडिओ अपलोड करूयात. तर बघा, यापुढे मला तुमची साथ हवी आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू बघत जा म्हणजे. आणि आतापर्यंत तुम्ही ज्या प्रकारे जशी साथ दिली तशीच यापुढे पण देत चला. बाकी काय नाही बघा. तर शंभू बोल काही ठीक आहे. तर बघा, शंभूला जायचं आहे, त्याचा डान्स पण आहे आणि त्याला खूपच वेळ भरला आहे. त्या दिवशी शिवजयंतीच्या दिवशी झेंडा घेऊन आला आहे, तर तो घेऊन सारखा इकडं तिकडं फिरवतोय. बोल की.
हाय, आज आम्हाला मिळाला आहे आमचे कपडे आणि आमचं डान्स कॉम्पिटिशन आहे.
हाय, आज आम्हाला मिळाला आहे डान्सचा युनिफॉर्म. पुढं बोल.
आणि आम्हाला डान्स आहे परवा रविवारी.
हां, dance annual day dance function.
आमचा तवा आमचा डान्स आहे, तेव्हा मी हे कपडे विअर करणार आहे.
आणि माझा डान्स
आणि माझा डान्स नक्की बघा व्हिडिओमध्ये.
खूप म्हणजे खूप सुंदर असा परफॉर्मन्स आहे मित्रांनो, नक्की बघा. मी संडेला शूट करेल आणि मंडेला चॅनलला अपलोड करेल. एकच नंबर डान्स आहे बघा. तर चला असू द्या, कुणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय. Bye bye, tata, good night, see you.
आता काय गुड नाईट का रात्र आहे का?
गया.
रात्र आहे आता, गुड आफ्टरनून ना.
Good afternoon.
हा.